या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामसभेचे माननीय सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व मंडळींना, आपण मंत्रालयाचे माजी सहसचिव गजानन वाघ यांना साध्या भाजीपाल्यातून सर्व आहारमुक्ती आणि व्याधीमुक्ती असं हे होतं असं त्यांनी आपल्याला त्यावेळेस सांगितलं. तर सर्वप्रथम आपण त्यांचा सत्कार करूया. परंतु मला आठवतं की अहमदनगरला जेव्हा बाबासाहेब पावसे यांना शाल श्रीफळ द्यायला गेले तर त्यांनी सांगितलं की मी सत्कार घेणार, परंतु पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी जेव्हा सर्व भारतातले लोक दुःखमुक्त झालेले असतील, व्याधीमुक्त झालेले असतील. म्हणून आज त्यांनी आपलं फक्त हातात हात मिळून आपला नमस्कार मान्य केला आणि आपल्या गावात त्यांचं उदंड प्रेम म्हणून ते इथं आलेले आहे. तर आता मी वाघ यांना काय आहे त्यांच्या मनात ते सांगायला विनंती करतो. तर आता जणू की मी बोलतो. तर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सरपंच सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व मान्यवर वाघ, आणि मला तीस गोळ्या होत्या, दहावा महिना होता आणि दोन वर्षात मरून जाणं असं मला पाच वर्षापूर्वी वाटत होतं. परंतु माझ्यामध्ये एक चांगला गुण होता की लोकांचे दुःख हरण झाले पाहिजेत. आणि म्हणून आजही तुम्ही जर संजय गांधीच्या ऑफिसमध्ये गेलात तर का हो तुम्ही मंत्रालयातला कोण्या साहेबाला ओळखता, तिथले क्लार्क आणि शिपाई म्हणतील वाघ साहेबांना, हा त्यांचा नंबर आहे. तर मला अशा एका विद्येचा शोध लागला की हे बघा, सकाळी अकरा वाजेपर्यंत उपाशी राहायचं, अकरा वाजता हिरवे पानं म्हणजे झाडाचे पानं, विकत घ्यायची पण गरज नाही, पन्नास ग्राम पानांचा ज्यूस काढायचा. मग ते चिंच, बोर, आपलं आंबा, बेल, गवत, जे काही खाण्याच्या वस्तू आहेत, म्हणजे काही विकतचीच आवश्यकता नाही. तर असा तो ज्यूस घ्यायचा, त्याच्यात एक गुळाचा खडा टाकायचा किंवा स्वस्त वस्त पन्नास ग्राम द्राक्ष बिक्ष असे फळं टाकायची. आणि एक वाजता आपलं जे इथं याच्या डिशमध्ये दाखवलेलं आहे अंकुरित धान्य, आपलं काही गाजर बिजर असं नॅचरल सलाड खायचं. चार वाजता कारल्याचा ज्यूस घ्यायचा, एक कारलं, टमाटे वगैरे. पाच वाजता भूक लागली तर पन्नास टक्के आपलं किसलेली कोबी, वाटाणे बिटाणे आणि पन्नास टक्के पोहे अशा रीतीने करायचं. आणि सहा सात वाजता एक भाकर, तीन वाट्या भाजी आणि एक वाटी डाळ अशा प्रमाणात जेवायचं. म्हणजे आता हे तरुण आहेत तर हे दोन भाकरी खातील, पण तेवढी भाजी आणि डाळ दुप्पट खातील. तर अशी ही प्रभू रामचंद्राची सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची महान विद्या आहे. आणि आता अनायसे आपण आज लोक घरदार विकतात, शेती विकतात आणि कॅन्सरची ट्रीटमेंट घेऊन पुन्हा मरून जातात.
पण हे विद्या जेवढी जेवढी तुम्ही अभ्यास कराल, हे सत्व जेवढं जेवढं लोकांना माहीत पडेल, तर सारे प्रश्न सुटतील. आज नीलाजरेप्रमाणे बोर्ड लागले की फर्टिलिटी करू, फर्टिलिटी करू, गर्भधारणा करू, ते आपोआप होतं. तर ग्रामसभेत मी जास्त वेळ न घेता आम्ही व्याधीग्रस्त लोकांसाठी ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये वेगळी मिटिंग घेणार आहोत हे झाल्यानंतर. आणि एक सांगावंसं वाटतं की वाघापूर सरपंच साहेबांमार्फत फडणवीस साहेबांना हा संदेश जावा की मध्य प्रदेशात सर्व आमदारांना ही विद्या शिकवली. बघा मध्य प्रदेशात, आणि म्हणून आपल्याला आपल्या महाराष्ट्र विधानभवनात ही विद्या लावायची आहे, दिल्लीच्या संसदमध्ये विद्या लावायची आहे. आणि त्या दिवशी सरपंच साहेबासमोर मी वाकचौरे साहेबांना बोललोसुद्धा. तर एवढे बोलून माझे मी दोन शब्द थांबवतो आणि ग्रामसभेला सुरुवातीला आपण मला वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.